देतो. अ, सन्माननीय
तुम्ही आता जसा मनसेचा निंदा केली तशी तुम्ही शिवसेनेची निंदा कराल का?
नाही, ऐका, त्याला दोन गोष्टी आहेत. सडन प्रोव्होकेशन आहे, ते प्लॉटेड क्राईम नाही आहे. Raj Thackeray चा प्लॉटेड क्राईम आहे.
बरं, मग जेव्हा असं कोणी म्हणतं की मराठी काही तेल लगाने, मग त्याला मारलं तर तो तो सडन प्रोव्होकेशन नाही.
नाही, रा राज नाही, तो तो बघा, तो प्रोडक्ट आहे, तो तयार केलेला प्रोडक्ट आहे.
तर तुम्ही तुमच्या सोयीने वागवतात सदावर्तेजी, तुम्ही तुमच्या सोयीने वागवता गोष्टीला.
नाही नाही, मी कसं काय नाही, पण तुम्ही काही म्हणा, परंतु मी तर माझे मुद्दे टू the point मांडू नको का?
नाही नाही नाही, मी टू the point प्रश्न विचारला, तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे की हा एक तुम्ही दोन्ही बघा, तुम्ही जर म्हणत असाल ना सदावर्ते तुमच्यासोबत मी आहे, दोन्ही हिंसाचार चुकीचा आहे.
<laughs> सडन प्रोव्होकेशन आणि प्लॉटेड,
कलाकाराला असेल किंवा कुठलाही तुम्ही म्हणता त्याचा कष्ट करायला असेल, कोणाला मारहाण करणं, हिंसा करणं, कायदा हातात घेणं चुकीचं आहे. तुम्ही सांगा, सांगा ना स्पष्टपणे, ठामपणे, डंके की चोट पे सांगत आहे.
मी डंके की चोट पे सांगतो, टू the point सांगतो.
हां हां.
सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांबद्दल जे काही कार्यकर्त्यांनी सेंटिमेंट हे केल्या, that was sudden provocation. आणि Raj Thackeray नी दुसऱ्या दिवशी जाऊन तुम्ही बँकेत जा आणि हे करा, it was plotted crime, heinous crime. आणि दोन्ही गोष्टी मी सर्वोच्च न्यायालयाचे तुम्हाला निवाडे देत सांगू शकतो की सडन प्रोव्होकेशन आणि प्लॉटेड क्राईम ह्याच्यामध्ये खूप अंतर आहे. Sudden provocation most of the time doesn't amounts to crime, but plotted crime is always amount to crime.
Zee चोवीस तास.